अनिल चव्हाण माझं नाव आहे.
मोठ्यानं.
अनिल चव्हाण माझं नाव आहे. जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य. आपले आंधळगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां.
तेथे ब्राह्मण समाजाचं समाज मंदिर आहे, आद्य क्रांतीवीर राजू
जरा मोठं, जरा मोठं, अजून मोठं करा, मोठ्यानं बोला.
आद्य क्रांतीवीर राजू नावानं समाज मंदिर आहे.
हां.
ते समाज मंदिराला ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक यांनी नाव टाकून आपल्याला हे दिलं, समाज मंदिर म्हणून घोषित करून दिलं.
हां. हां.
त्याच्यानंतर आता त्यांनी काय केलं, बचत गटाचं साहित्य त्यात ठेवलं आहे, काढण्यास नकार द्यायला लागले
हां. हां.
आणि आपले समाजाची फसवणूक केली त्यांनी.
हां. अरे हे जे सभागृह आहे हे कुणी दिलेलं होतं अगोदर? कोणाचा फंड होता याला?
हे खासदार फंडातलं एक समाज मंदिर होतं.
हां. हां, कोणत्या खासदार फंडातलं?
ते सुशील कुमार शिंदे.
कोणत्या? बरं बरं. हां.
ते ग्रामपंचायत ताब्यात होतं.
बरं. हां.
त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, BSNLला भाड्याने दिलं.
हां.
त्यानंतर ते त्यांचे ते BSNL पूर्ण बंद झाल्यानंतर ग्रामपंचायत ताब्यात गेल्यानंतर त्यावेळेस आम्ही मागणी केली की आम्हाला समाज मंदिर द्या.
हां. हां.
त्यावेळेस त्यांनी नाव टाकून किंमत देऊन ते समाज मंदिर दिला.
हां. बरं.
आणि आता त्या बचत गटाचं ते काय असेल ते त्यांच्या वस्तू ठेवले.
हां, साहित्य म्हणजे ते काय काय तर काय काय?
साहित्य, कपाट, खुर्च्या, टेबल.
हां. हां, ते बचत गटामार्फत काय तर बनवणार असतील, विकणार असतील, काय तर असतील.
हा, त्याबद्दल त्यांनी ठेवलेलं आहे.
हां.
हा, मग आपली अशी मागणी आहे की समाज मंदिर हे ब्राह्मण समाजाला मिळावं.
बरोबर, ब्राह्मण समाजासाठी ते समाज मंदिर मिळालं पाहिजे.
हा, मिळालं पाहिजे.
ती मागणी केल्यानंतर तुम्हाला ते दिलेलं होतं, तुमचं नाव टाकून दिलेलं आहे.
हा. हा, नाव
नाव टाकलेलं फोटो वगैरे काय काढलेले आहेत का काय?
आहेत आहेत, सगळं आपल्याकडे व्हिडिओ आहेत, उद्घाटन केलेले फोटो आहेत सगळ्यांचे फोटो.
हां. हां. आता ही तक्रार तुम्ही कोणाकडे केली आता?
आता इथं आपण जिल्हाधिकाऱ्याकडे आलतो.
हां.
तिथून त्यांनी ग्रामविकास दिले.
हां. हां.
तिथून आपण त्यांना आता निवेदन देऊन आलो.
बरं. हां, आता हे तुमचं लक्ष्मी दहिवडी, मंगळवेढा, आंधळगाव तेच ना?
हा, आंधळगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां.
हा.
तर आता हे ग्रामविकास मंत्री म्हणून आपले जयकुमार गोरे साहेब आहेत, त्यांना एक निवेदन तुम्ही हां, लगेच लगेच द्या.
हा, देणार आहे मी.
आणि ज्या वेळेला त्यांचा दौरा असेल त्या दिवशी तुम्ही इथं हजर राहा.
हा.
तुमचं काम त्या दिवशी करण्याचा कसोशीने आपण प्रयत्न करू. हां, अजून काय सांगा तुमच्या मागण्या? कोणाला अजून कोणाला काय बोलायचं आहे सांगा. व्हिडिओ कट झाला नाही पाहिजे, रात पटकी बोला. हां, कट करा.